आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील शिंदखेडा पिक संरक्षण सहकारी सोसायटी लिमिटेडच्या सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ह्या एका वर्षासाठी स्वीकृत संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यात प्रकाश नथ्थू पाटील, विजय नवल माळी, रवींद्र भूता शिरसाट, सुनील लोटन बडगुजर यांचा समावेश आहे. सदर निवडणूक प्रक्रिया चेअरमन अशोक राजाराम परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. दरवर्षी शेतकरी सभासदामधून स्वीकृत संचालकांना संधी देण्यात येते. ह्या प्रसंगी व्हाईस चेअरमन गजानन विश्वास भामरे, संचालक दिलीप आधार पाटील, विजय नाना पोपट चौधरी, दत्तात्रय जगन्नाथ देसले, कैलास निबा पाटील, अरुण चेतराम देसले, योगेश माधवराव देसले, यादव प्रेमराज मराठे, विलास अर्जुन मोरे, बन्सीलाल पितांबर बोरसे, संचालिका मीनाबाई प्रकाश पाटील, इंदुबाई रमेश मराठे, स्वीकृत संचालक भगवान दगेसिंग राजपूत उपस्थित होते. ह्यावेळी शेतकरी सभासद संतोष मुरलीधर देसले, प्रकाश आप्पा देसले, गणेश खलाने, फौजी ईश्वर सोनवणे, सुभाष मराठे आदी माजी पदाधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन सचिव मनोहर रामराव भामरे यांनी केले. ह्या प्रसंगी नवनिर्वाचित चारही स्वीकृत संचालकांचा पीक संरक्षण सहकारी सोसायटीच्या वतीने सत्कार करण्यात आला.
मा मासिक सभेत
सकाळी संध्याकाळी तोंडी लावायला.
असा निर्णय झाला की आता जे मागे आपण स्वीकृत संचालक घेतले होते, त्यांचा कार्यकाळ संपल्याने आता नवीन संचालकांची निवड करावी. सर्वांच्या संचालकांच्या एकमताने हा ठराव करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपल्या येथील एक प्रगतिशील शेतकरी विजय नवल माळी, दुसरे प्रगतिशील शेतकरी श्री प्रकाश नथ्थू पाटील, परत तिसरं नाव एक शेतकरी वजा व्याप व्यापारी म्हणजे जे व्यवसाय करतात, आपल्यामध्ये सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारे रवींद्र भूता शिरसाट आणि परत एक शेतकरी सुनील लोटन बडगुजर, अशा चार लोकांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे.
आज शिंदखेडा शहरात पीक संरक्षण सोसायटीने ज्या होतकरू तरुणांना स्वीकृत सदस्य म्हणून संधी दिलेली आहे, भविष्यात हे लोक सोसायटीसाठी स्वेच्छेने भरपूर कार्य करणारे आणि विजय नवल माडी असतील, रवींद्र भुता शिरसाट असतील, प्रकाश नत्तू पाटील असतील, सुनील लोटन बडगुजर असतील, यांची कारकीर्द म्हणजे शेतकरी, निव्वळ जातीवंत शेतकरी अशी आहे. आणि ज्यावेळेस सोसायटीचं काही नसताना यांनी त्यावेळेस सोसायटीसाठी काम केलेलं आहे. भविष्यात त्यांना सोसायटीने चेअरमन, व्हाईस चेअरमन यासाठी संधी देवो अशी शुभेच्छा देऊन माझी मी दोन शब्द संपवतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.